नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे तिरुपती बालाजी. श्री व्यंकटेश्वरांनी समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी व कलियुगातील संकटापासून माणसांना वाचवण्यासाठी इथे अवतार घेतला अशी मान्यता आहे. असा दावा केला जातो की भगवान विष्णूने अंधकारमय युगात मानवतेला मदत करण्यासाठी स्वतःचे दगडात रूपांतर केले. जगातील सर्वात श्रीमंत धार्मिक स्थळांपैकी हे एक मानले जाते. आंध्र प्रदेशातील तिरुपतीपासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तिरुमला टेकड्यांवर भगवान व्यंकटेश्वर बालाजीचे एक विशाल मंदिर आहे. दक्षिण भारतातील तिरुमला येथील तिरुपती बालाजीचे मंदिर जगभरात प्रसिद्ध आहे. मंदिर दक्षिण भारतीय स्थापत्यशास्त्रात बांधले आहे आणि तीनशे सी पासून सुरू झालेल्या कालखंडात बांधले गेले असे मानले जाते. गर्भगृहाला आनंद निलयम म्हणतात. आता आपण या मंदिराविषयी असलेली पौराणिक कथा पाहूया. जेव्हा समुद्रमंथन केले जात होते तेव्हा कालकूट विषाबरोबर चौदा रत्ने आणखी बाहेर निघाली होती. या रत्नांमध्ये देवी लक्ष्मीसुद्धा होती. देवी लक्ष्मीच्या भव्य रूप आणि आकर्षणामुळे सर्व मानव, देवता, राक्षसगण यांचा त्यांच्याशी लग्न करण्याचा हेतू होता. पण देवी लक्ष्मीला त्या प्रत्येक जणांमध्ये काही ना काही कमतरता वाटली. शेवटी त्यांनी त्यांच्या जवळच उभे असलेल्या विष्णूजींच्या गळ्यामध्ये वरमाला टाकली. विष्णूजींनी देवी लक्ष्मीला आपल्या वक्षवर जागा दिली. हे तर एक रहस्यच आहे की विष्णूजींनी देवी लक्ष्मीला आपल्या हृदयामध्ये जागा का दिली नाही. शिवशंकराची पत्नी ज्या प्रकारे अर्धांगिनी पार्वती आहे, परंतु त्यांच्या हृदयरूपी मानसरोवरामध्ये राजहंस रामांना बसवलं आहे, त्याच समानतेमधून विष्णूजींनी आपल्या हृदयामध्ये संसाराचं पालन पोषण करण्याचे उ उत्तरदायित्व लपलेलं आहे. त्या उत्तरदायित्वावरती काय व्यवधान येऊ नये या कारणाने देवी लक्ष्मीचा निवास वक्षस्थल बनला. एकदा पृथ्वीवर विश्वकल्याणाच्या हेतूने एका यज्ञाचे आयोजन केलं होतं. यावेळेस एक अडचण आली की यज्ञाचे जे फळ आहे ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांपैकी कोणाला अर्पण करावे? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी ऋषी भृगु यांची नियुक्ती करण्यात आली. भृगु ऋषी सर्वात आधी ब्रह्माजी आणि त्यानंतर महेश यांच्याकडे गेले, पण त्यांना यज्ञफलकरिता हे अनुपयुक्त आहेत हे समजलं. शेवटी ते विष्णुलोकमध्ये पोहोचले. विष्णूची शय्या विष्णू शेष शय्येवर आराम करत होते. त्यांची दृष्टी भृगु ऋषींवरती गेली नाही. त्यामुळे भृगु ऋषींनी रागाच्या भरात विष्णूजींच्या वक्षवर ठोकर मारली, म्हणजेच पाय मारला. अपेक्षेच्या विरुद्ध विष्णूजींनी अत्यंत विनम्र होऊन त्यांचा पाय पकडला आणि नम्रतेने बोलले, हे ऋषीवर, आपल्या कोमल पायाला जखम तर नाही झाली? विष्णूजींचा व्यवहार पाहून प्रसन्न झालेल्या भृगु ऋषींनी यज्ञफळ प्राप्तीसाठी सर्वाधिक उपयुक्त असणारे विष्णूजींचे नाव घोषित केले. त्या घटनेचे साक्षीदार विष्णूजींची पत्नी देवी लक्ष्मीजी.
त्यांना अत्यंत क्रोध आला. क्रोध येण्यामागचं कारण असं की प्रभू विष्णूजींचे प्रभू विष्णूजींचे वक्षस्थान लक्ष्मी निवासस्थान आहे आणि त्या ठिकाणी पृथ्वीवासी भृगु ऋषी यां यांनी ठोकर मारण्याचा अधिकार कोणी दिला? लक्ष्मी मातेला विष्णूजीवर सुद्धा क्रोध आला की विष्णूजींनी भृगु ऋषींना दंडित केलं नाही, या उलट भृगु ऋषींची क्षमा का मागितली? याचा परिणाम असा झाला की देवी लक्ष्मी विष्णूजींचा त्याग करून तेथून निघून गेली. विष्णूजींनी त्यांना खूपच शोधलं, परंतु त्या नाही सापडल्या. शेवटी विष्णूजींनी लक्ष्मीला शोधता शोधता पृथ्वीवर श्रीनिवास नावाने जन्म घेतला आणि संयोगाने देवी लक्ष्मीने सुद्धा पद्मावती रूपामध्ये जन्म घेतला. घटनाचक्राने त्या दोघांचं शेवटी लग्न संपन्न झालं. सर्व देवदूतांनी या लग्नामध्ये सहभाग घेतला आणि भृगु ऋषींनी येऊन देवी लक्ष्मीची क्षमा मागितली. सोबतच त्या दोघांना आशीर्वाद दिला. लक्ष्मीजींनी भृगु ऋषींना क्षमा केली, परंतु या लग्नाच्या वेळेवर न होणारी घटना घडली. लग्नामध्ये लक्ष्मीजींना भेट देण्याकरता विष्णूजींनी कुबेराकडून धन उधार घेतले, ज्याला ते कलियुगाच्या समापनपर्यंत व्याजासहित परत देतील. अशी मान्यता आहे की जेव्हा कोणताही भक्त तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेल्यावर काही चढावा देतो तर तो फक्त आपली श्रद्धा आणि भक्ती किंवा प्रार्थना करतो, यासोबतच विष्णूजीवर असणारी कुबेराचं ऋण फेडण्यास मदतसुद्धा करतो. अंततः विष्णूजी आपल्या अशा भक्तांना खाली हाताने वापस जाऊ देत नाही. तिरुपती बालाजी देवस्थानबद्दल तुम्हाला माहीत नसलेल्या काही गोष्टी. व्यंकटेश्वर स्वामींच्या मूर्तीवर जी केस आहेत ते खरे केस आहेत. असे म्हणतात की हे केस कधीही गुंतत नाहीत आणि नेहमी मऊ व मुलायम राहतात. साधारणपणे आपण गर्भगृहात बघतो तेव्हा आपल्याला वाटते की गर्भगृहाच्या केंद्रस्थानी मूर्ती आहे, पण खरे तर बाहेरून बघितल्यास देवाची मूर्ती ही उजव्या बाजूला स्थानापन्न आहे असे दिसते. मंदिराच्या दाराजवळील उजव्या बाजूला एक छडी आहे. असे म्हणतात की या छडीचा उपयोग देवाला बाल रूपाला मारण्यासाठी केला होता, तेव्हा त्यांच्या हनुवटीला जखम झाली होती. या कारणाने त्यांच्या हनुवटीला चंदनाचा लेप लावण्याची सुरुवात झाली. देवाच्या मूर्तीला सर्व वाहिलेली फुले व तुळशीची पाने प्रसाद म्हणून भक्तांना न देता मागील बाजूस असलेल्या विहिरीत ती टाकून दिली जातात. इतर ठिकाणी मात्र देवाला वाहिलेले हार व फुले दर्शनाला येणाऱ्यांना प्रसाद म्हणून दिली जातात. व्यंकटेश्वर स्वामी म्हणजे श्री बालाजी यांच्या मूर्तीचा जो पाठीमागचा भाग आहे तो नेहमी पाण्याने ओला असतो. या मूर्तीकडे लक्ष देऊन कान देऊन ऐकल्यास मूर्तीमधून समुद्रांच्या लाटांचा आवाज येतो. या मंदिरात एक नंदादीप आहे, तो सतत तेवत असतो. हा दिवा गेली अखंड वर्ष तेवतो आहे. कोणालाही नेमकं आठवत नाही की हा नेमका केव्हापासून हा दिवा या मंदिरात प्रज्वलित करण्यात आला आहे. देवाच्या मूर्तीला पंचाई कपूर लावले जाते. असे म्हणतात की जर कपूर एकाच ठिकाणी दगडावर लावला तर तो दगड भंगतो.
पण हा पंचायत कापूर देवाच्या मूर्तीवर लावला असताना कोणताही परिणाम दिसत नाही. दर गुरुवारी देवाच्या मूर्तीवर पांढऱ्या चंदनाचा लेप लावला जातो. जेव्हा हा लेप काढतात तेव्हा मूर्तीवर लक्ष्मी देवीची चिन्हे उमटलेले दिसून येतात. अठराव्या शतकात हे मंदिर तब्बल बारा वर्षे बंद होते. त्याचे कारण असे, एका राजाने बारा लोकांना मृत्यूदंड देऊन मंदिराच्या भिंतीवर फाशी दिली होती. असे म्हणतात की हे बघून तेव्हा स्वयं व्यंकटेश्वर स्वामी तिथे प्रकट झाले होते. मंदिरातील पुजारी जेव्हा जेव्हा पूजा करतात तेव्हा देवाला वाहिलेली सर्व फुले मागील बाजूस असलेल्या विहिरीत वेळोवेळी टाकून देत असतात. पण एकदाही त्या टाकून दिलेल्या फुलांकडे बघत नाहीत. ती फुले बघणे चांगले नसते असे ते म्हणतात. तर असे हे भारतातील सर्वात वैभवशाली असलेले देवस्थान अतिशय निसर्गरम्य स्थानी वसलेले आहे. तिकडे गेल्यानंतर भक्तांचा गोविंदा हरी गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा हा जप ऐकून देवाची भव्य दिव्य आणि सुंदर मूर्ती बघून प्रत्येकाला प्रसन्न वाटते. देवाची शांत रूप पाहून आपलेही मन शांत होते. तर मित्रांनो, ही होती तिरुपती बालाजीची माहिती. तुम्हाला ही कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.